हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा आहात? तर आता माहीत आहे का, 2 दिवस झाले एवढा पाऊस चालू आहे ना, रोज संध्याकाळी पाऊस येतो, दुपारी संध्याकाळी, आणि भयानक पाऊस येतो. तर म्हटलं चला पावसात काहीतरी मुलांना आपण बनवून देऊ. तर आज बनवत आहे मी avacado फ्रूटपासून sandwich बनवतो ना आपण, तर खूप हेल्दी असते ताईंनो ते. ते फ्रूट खायला खूप हेल्दी असते आणि त्याचा सहसा आपण सँडविचेस बनवतो आणि एकदम क्रीमिश sandwich असते ते आणि एवढं टेस्टी लागते ना, खूप टेस्टी. तर मग चला म्हटलं आता थोडंसं काही वेगळं बनवायचं मुलांना, तर मग आता बनवत आहे मी sandwich. आणि एक avacado fruit घेतलं आणि त्याच्या आतमधलं सगळं काढून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये निंबूचा रस टाकला, बारीक चिरलेला कांदा टाकला, बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आणि हिरवी मिरची पण टाकली बारीक चिरलेली. आणि नंतर मग चवीनुसार मीठ वगैरे ते सगळं मिक्स करून घेतलं मी, छान एकजीव करून घेतलं. आणि हे sandwich इतकं छान लागतं ना ताईंनो खायला.
मसाला टाकू आपण, चवीपुरतं मीठ आणि ब्लॅक पेपर. आता हे चांगलं आपण एकजीव करूया आणि छान हे एकजीव झालं. आता आपण करूया याचं sandwich. जे फ्रूट आहे ना ताईंनो, हे खूप हेल्दी आहे, याच्यामध्ये खूप सारं प्रोटीन आहे बाकीच्या फ्रूट्सपेक्षा. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, त्याच्यासाठी मग लेकरांसाठी करून देत असते मी. तर म्हटलं चला ही recipy तुमच्यासोबत पण शेअर करावं आज. ग्रीन चटणी लावूया, ही तिखट आहे त्याच्यामुळे मग थोडी थोडीच लावते मी, खूप तिखट झाली ही, मुलांना थोडंसं फिक्कच पाहिजे. आणि याच्यावर हे आता हे तयार केलेलं आपण ॲव्होकॅडोचं मिश्रण हे लावू याच्यावर.
या मिश्रणामध्ये माहीत आहे का त्यांना कोणाला चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो हे जर टाकायचे असतील ना, हे पण टाकू शकता, त्याने पण छान टेस्ट येते. तर कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, तर मी ते टाकलेलं नाही आहे.
आणि हे छान प्रकारे स्प्रेड केलेलं आहे मी. आता याच्यावर आपण चीज टाकू.
चीज आता एका फ्रूटमध्ये माहीत आहे का 4 सँडविच होतात, ते भरपूर टाकलं तर. आणि छान चीज वगैरे टाकून जर केलं ना आपण तर चवीला पण छान लागते. सँडविच छान भाजले गेले. आता आपण काढून घेऊ हे प्लेटमध्ये. आणि हे जे दुसरे बनवले ना मी, हे पण टाकून घेते तव्यावर. याला पण छान बटर लावून मस्त सेकून घेते. आणि आपण पाहू शकता किती छान दिसते. गरमागरम सँडविच तयार झालं आहे. आणि हे आपण टोमॅटो सॉस किंवा मग तसं पण खाऊ शकतो आपण. हे बघा, तसं खाल्लं ना ताईंनो, तसं पण खूप टेस्टी लागते.
तर आज आहे गणपतीचा दुसरा दिवस.
विसर्जन. दुसरा दिवस.
विसर्जन नाही काय, हा गणपतीचा आहे दुसरा दिवस.
दुसरा दिवस.
आता आम्ही चाललेलो आहे वरती गणपतीजवळ आरतीला. आणि आम्ही कोणते कोणते गेम खेळतो ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, है की नाही अंतरा?
निंबू चमचा, संगीत खुर्ची.
हो हो. आता नंतर पाहू आम्ही कोणते कोणते गेम होतात. तर चला तर आम्ही आता वरती जातो आणि तुम्हाला पण घेऊन जातो.
लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आली.
तर आम्ही आलेलो आहे ताईंनो वरती आणि आता छान मस्तपैकी गणपती बाप्पाची आरती पण चालू आहे. सगळेजण गोळा झालेले आहेत संध्याकाळी. हा गणपतीचा दुसरा दिवस आहे ताईंनो. आणि सगळेजण संध्याकाळी कसे सगळेजण असतात, सहसा सकाळी सगळे आपापल्या कामावर जातात ना, तर त्याच्यामुळे सहसा सकाळी सापडत नाही कोणी. तर संध्याकाळीच सगळेजण सापडतात. आरती वगैरे झाल्यावर मग छान गणपतीचा प्रसाद सगळ्यांना दिला. आणि मुलं पाहू शकता ताईंनो तुम्ही किती उत्साह आहे मुलांचा. तर असे काही प्रोग्राम असले ना ताईंनो, तर मुलं एवढे खुश असतात ना, सहसा लहान लहान मुलं खूपच खुश असतात. आणि कारण की ते सगळेजण जमा होतात, छान खेळतात मस्त. हीच वेळ असते त्यांना, हीच संधी असते त्यांना. आज आम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे गेम ठरवलेले होते, पण झालं काय त्यांना, एवढा पाऊस चालू आहे ना, खूप पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे मग चौथ्या फ्लोअरवर माहीत आहे का, वरून सगळं पाणी आलं, तर त्याच्यामुळे मग पूर्ण पाणी साचलं. आणि गेममध्ये कसं आपण तरी व्यवस्थित चालतो, व्यवस्थित गेम वगैरे खेळतो, पण लहान मुलं नाही करत. त्याच्यामुळे मग मुलांचा पाय वगैरे घसरला किंवा मग पडलं तर त्याची भीती वाटते. त्याच्यामुळे मग आम्ही म्हणजे गणपतीच्या दुसऱ्या दिवसचं म्हणजे पूर्ण जे प्लॅनिंग होतं ना आमचं, ते सगळं कॅन्सल केलं पाण्यामुळे. भयानक पाऊस आला होता, त्याच्यामुळे. आमचा आरतीचा 8 वाजताचा टाईम असते, कारण की 8 वाजता मग कसं स्वयंपाक वगैरे करून आला आम्ही, तर मग जवळजवळ मग 9, 9:30पर्यंत मग तिथं सगळ्या बाया बसतात, कारण की मुलं पण खेळतात मग. आणि त्यानिमित्तानं कसं आपलं बसणं पण होते, गप्पा गोष्टी होतात मैत्रिणीसोबत. तसं जात नाही आपण सहसा, आपल्याला वेळ नाही, पण असा काही धार्मिक प्रोग्राम म्हणा की काही असलं ना, तर छान बसणं होते आणि खूप छान वाटते. आणि लहान मुलं पाहू शकता तुम्ही, कंटिन्यू डान्स करत आहेत. त्यांना एवढी मज्जा येत आहे ना, खूप मज्जा येत आहे. उद्या जर पाऊस वगैरे नसेल तर आम्ही नक्की गेम वगैरे खेळू ताईंनो, आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे मी. आज कसं पावसामुळे कॅन्सल केलं आम्ही, आणि तरी पण मुलं माहीत आहे का, गेम वगैरे नाही तरी पण खूप एन्जॉय करत आहेत, खूप डान्स वगैरे करत आहेत लहान लहान मुलं. हे बघा, आपण पाहू शकता. आणि खरोखर गणपती बाप्पाची मूर्ती एवढी आकर्षक आहे ना, नाक डोळे खूप खूप अप्रतिम आहे, खूप सुंदर आहे गणपतीची मूर्ती. आणि डेकोरेशन पण आमच्या बिल्डिंगमधलं खूप छान केलेलं आहे. हे बघा, पाहू शकता, एकदम आकर्षक डेकोरेशन आहे. आणि हे बघा, आमचं महिला मंडळ पाहू शकता तुम्ही, कितीही गप्पा केल्या तरी संपत नाही. तर आजच्या व्हिडिओला मी इथंच एंड करते ताईंनो. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब कराल. धन्यवाद.